नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर चला, मी आता फटाफट, माझ्यापाशी टाईम नाही. हां हां, उधर जाओ, उधर जाओ. आणि मी आता आपले माझीच पहिल्यांदा माझाच ब्लाऊज एकदम सिम्पल ह्या मशनीवर मी शिवत आहे.
चलो मम्मा,
तुम्ही बघा, एक मिनिट, कॅमेरा सेट करून घेऊ.
चलो मम्मा, देखो.
हां, ये रख दो उधर ही तब तक, ठीक आहे. इथंच ठेवलं आहे सगळं आणि माझ्यापाशी टाईम नाही. एवढ्या मी गडबडीत माझा ब्लाऊज शिवत आहे, सगळ्यांचा शिवून देत आहे मी आणि माझाच बघा हा ब्लाऊज. ठीक आहे. कुठली साडी आहे तुम्हाला घातल्यावर दाखवीनच. तर हे बटन ऑन करूया. एक मिनिट, ऑन नाही. इथं इथं केलं, इथं झालं. हे आपली आली लाईट. कहाँ गई आहे? तर चला, आता मी ह्याच्यावर जो जोडलेला आहे पहिल्यांदा. गुड मॉर्निंग करो.
Good morning.
Good morning everyone. तर चला, फटाफट फटाफट अं, शिवते. कशी फिटिंग करते हे बघा. आता किती वेळ लागणार आहे आपला ब्लाऊज?
मुझे
इकडे बघा.
हाँ, ये खुला है, खोल दिया.
बोल दिया.
हाँ.
गायूने दरवाजा काढला. सचून सचून न काढलं बघा दरवाजा.
ये क्या?
पप्पाला घेऊन आली सचून. बघा सचून.
हाँ, क्या है दिखाओ.
बघा वायपर.
वाइपर किसने लेके घूम रहे बेटा?
मैं वाली मैं किससे खेलूंगी है?
बघा.
हाँ?
इससे मैं खेलूंगी.
इसे खेळूंगी.
हाँ.
लगेच जाऊन सगळ्या चाड्या झाल्या. सकाळपासून काय काय घटना घडली, सगळ्या चाड्या झाल्या. शिवायच्या वेळ झाले. माझा धागा कमी आहे. हां, एक मिनिट, चला मी इधर
पापा, आपने माँ का लाई,
हाँ?
बघ.
हमने माँ का लाई,
क्या है बेटा?
बघितलं का?
माँ का
क्या है मार्केट? ये देखो क्या है ये.
पप्पाने कुछ लाया.
मैं दीदी आई है,
तर बघा, मी धागा ओवते, कारण का तो धागा मी चेंज केला.
हाँ. हाँ.
ये मेरी है पापा.
थोडासा होता. आता लागले की सगळंच जेवायला आलेत, जेवायला
हम्म.
ये दीदी नहीं है ना, अब दीदी लाना,
द्यायला लागेल मला.
हाँ,
धागाची ओवायची गरजच नाही.
दीदी आप लाना.
बघा, झालं माझा धागा ओवून,
दीदी के लिए.
हाँ,
म्हणजे धागा ओवायचाच नाही.
हाँ बेटा.
और भी दूसरी जाना.
हम्म.
हे तुम्हाला व्हिडिओ मी देते टाकून. आणि हे बघू शकता, आता आहे कशावर? सरळ शिलाईवर. ठीक आहे, पुन्हा मी स्टार्ट करते. एक मिनिट, हां, तुम्हाला दिसेल असं. या, हे बघा, मागं पुढं करायचं आहे. इथंच आहे, कुठं जायची गरज नाही. का काय आहे?
ये सर्दी हो गया?
नाही, ते ठसका लागला असेल. हा, उधर ऐसे करो चालू. आम्ही जेवून आलो.
पापा, इधर से करो, इधर से करो, इधर मेरा हाथ नहीं पड़ता.
हा, जेवण पण घेतलं.
देखो
हात नाही पकड़ा. एक मिनिट, एक मिनिट. जेवण झालंय, वन साइड झालं. हा, एक मिनिट. हा हा करते हो. तर हे सगळं काढायचं आहे. एक शिलाई, एकच शिलाई मारली तोपर्यंत. आता दुसरी. फटाफट जेवण झालं, कारण मध्येच व्हिडिओ थांबला आणि जेवायला गेलो, कारण त्यांच्याबरोबर जेवलं की थोडं बरं वाटतं. गाईला खेळवत खेळवत, अं, भांडत भांडत आम्ही दोघी, आमच्या दोघीत भांडणं लावली पप्पानी. हाँ, क्या लड़ाई लगाई ना पापा ने? ए, नहीं दबाना, कुछ भी नहीं आना इधर, ठीक है?
हाँ.
माझ्या पाया पायाखाली मशीन आहे ना.
मैं तो घूमने जा रही हूँ.
स्कूल में जा रही है?
हाँ, मैं आपको घूमन भी दूंगी.
क्यों?
न्यू फ्रॉक दूंगी.
अच्छा, वो न्यू फ्रॉक. तिची केस धुतलेत किशा.
न्यू फ्रॉक.
न्यू फ्रॉक देगी.
वो दूंगी न्यू फ्रॉक.
अरे, लेकिन ये लिया ना तू, तुम दूसरा ड्रेस लेके आओ, ये अच्छा नहीं है, ये थोड़ा सा ना खराब हो गया. जा, दूसरा अंदर से लिया तो.
वो खराब हो गया है, वो घूमर है, मैं फ्रॉक लाऊंगी.
हाँ. हाँ हाँ जा जा जा. बघा, लाई क्या? लियाओ लियाओ. इकडे चला. इथं विसरून गेली बाहेर काय. आ ती काय माहित कोण आहे ती, कोण आणलंय, कुणाला वाजवतंय. हे तर थोडंसं मी कटिंग केलं नाही, कारण बाजूच्या साईडला थोडं बाजू मी मोठी काटून घेते बाबा, आहे का नाही? त्यामुळं हा, हे बघा. चल रे भेंडी. क्या हुआ? आता आपण जर लवकर लवकर ही कपडा पण का नाही मशनीवर ह्या शिवला म्हणून झालाय हा, नाहीतर ब्लाऊज झाला नसता. ह्याचा फायदा बघा बरं. वाव, आता राहिले हे बघा.
घूमर पहना.
हा, दूसरा घूमर पहना, वो थोड़ा सा खुल गया है उधर. घूमर पिनून पिनून का नाही काही पळायला लागले पप्पांसोबत. सोनू पिलूला आणायचं आहे. तर आपला बा ब्लाऊज मी माझ्या फिटिंगाचा एवढा केलेला आहे. आता अ, मी हात शिलाई करणार आहे.
नहीं. तुम बोलो.
क्या हुआ?
पागल
तू मार खाएगी देखा किशी अभी.
हम जा रहे हैं, हम घूमने के लिए.
हम घूमने के लिए जा रहे हैं.
हा, तर चला. मी फिट हे गळ गळाचे हे लावून घेत. तर चला, सोनू पिलू पण शाळेत आली. माझी एवढी धावपळ झाली. ह्या धावपळीमध्ये मी माझा पॅटर्न होता थ्री कटोरी. बघा, आली विमान, तुम्हाला बोलस्तवर विमान आली. आणि मी सिम्पलसा असा शिवलेला आहे. साडी चांगली आहे, तर बघू शकता. हे बघा, आता हात शिलाई वगैरे भरपूर सगळं काम आहे ह्याच्यावर हे.
अपना सर हटाना.
हां, आता मग हात शिलाई वगैरे सगळीच आहेत ना आता का हे. पण आता मी थोडंसं ना, माझी कंबर पण दुखायला लागली. सोनू पिलू आली शाळेतून आणि तुम्हाला दाखवते. हात शिलाई केल्यानंतर ह्याची फिनिशिंग छान दिसेल. आणि गळा असा मागचा पण दाखवते तुम्हाला.
एकदम सिंपल आहे. आपल्याकडचा अस्तर आहे म्हणून चांगला वाटतोय. तर हे थोडंसं हे आहे ना, आता नवीन आहे म्हणलं की. तर दिखा, अच्छे से दिखा. तर थ्री कटोरी शिवला आहे, ठीक आहे. जो पॅटर्न होता, आता प्रिन्स प्रिन्सेस कट काढायचं म्हटलं, प्रिन्सेस शिवायचं म्हटलं तरी तरी तो पॅटर्न काढायला लागेल मला. तर माझा ह्यो पडून होता, मी प काढते, फेकून देते कस्टमरचं पण आणि माझं पण पॅटर्न. प्रत्येक वेळी मी कुणाचं कु दुसऱ्याला वापरत नाही आणि स्वतःचेच असं ती परत आले तरी त्यांचा नवीन काढते मी कस्टमरचा पण. तरी माझा कसा काय एका जागेवर पडलेला काय माहीत, त्यालाच मी म्हणलं चला आता हे करू. तर कसा वाटतोय ब्लाऊज सांगा, ठीक आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, ठीक आहे.